हॅलो फ्रेंड्स, the unique अकॅडमीने निलेश पाराटे लिखित अर्थशास्त्र, अर्थव्यवस्था आणि सर्वसमावेशक विकास हा अर्थशास्त्र विषयाच्या तयारीसाठी नवीन अपडेटेड असा संदर्भ ग्रंथ प्रकाशित केला आहे. हा संदर्भ ग्रंथ UPSC, MPSC, combine, SSC CGL तसंच सरळ सेवा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या पुस्तकाची वैशिष्ट्ये म्हणजे अर्थशास्त्रातील सिद्धांत, विचारवंत, आर्थिक सर्वेक्षणांवरील प्रश्न यांचे वाढते प्रमाण यांमुळे सर्व परीक्षाभिमुख माहिती, facts, सिद्धांत हे एकाच पुस्तकात समाविष्ट करण्यात आले आहेत. त्यामुळे पूर्व आणि मुख्य दोन्ही एक्झामसाठी अर्थशास्त्राचा अभ्यास एकत्र करायला सोपं जाईल. पुस्तकात शासकीय संकेतस्थळं, 2024चा economic survey, बजेट, PIB, YCMOU अशा डायव्हर्सिफाईड सोर्सेसमधून सर्व आकडेवारी अपडेट करण्यात आली आहे. संकल्पना आणि आकडेवारी स्मार्ट नोट्स, चार्ट्स, टेबल्स आणि आकृत्यांच्या स्वरूपात मांडली आहे आणि MPSCच्या सर्व PYQमधील महत्त्वाचे फॅक्ट्ससुद्धा यामध्ये इन्क्लूड केले आहेत. म्हणूनच कमी वेळेत परीक्षाभिमुख अभ्यास करण्यासाठी तसंच रिव्हिजन करण्यासाठी या पुस्तकाचा वापर करता येऊ शकतो. मित्रांनो, MPSC 2024च्या प्रिलिम परीक्षेत विचारलेले 100पैकी 21 प्रश्न हे या पुस्तकातून कव्हर होतात. यात अर्थशास्त्राचे 15 प्रश्न तर डायरेक्ट सोडवता येतात, पण भूगोल, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी यांवर विचारलेले प्रश्न पण अटेम्प्ट करता येऊ शकतात. शिवाय कंबाईन 2024च्या गट ब परीक्षेत विचारलेल्या 80 प्रश्नांपैकी 16 प्रश्न हे पुस्तक वाचलं असेल तर सोडवता आले असते. आता ज्या अपकमिंग एक्झाम्स आहेत, उदाहरणार्थ राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 जी सप्टेंबरमध्ये घेण्यात येणार आहे, तसंच कंबाईन ग्रुप सी ची प्रिलिम्स आणि कंबाईन ग्रुप बी ची मुख्य, या सर्व एक्झामसाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त ठरेल. हे पुस्तक तुम्हाला हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा लिंक्सवर क्लिक करा. तुम्ही पुण्यातल्या UNIQUEच्या बुकशॉपमध्ये सुद्धा हे पुस्तक खरेदी करू शकता. तसंच स्पीड पोस्टनं देखील घरपोच तुम्हाला हे पुस्तक मिळू शकेल. धन्यवाद.